ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
समाजसेवक संदीप क्षीरसागर व आई एकविरा महिला मंडळ व बचत गटाच्या संस्थापक अध्यक्षा सोनी क्षीरसागर यांच्या माध्यमातून प्रभू श्रीरामनवमी निमित्त राजाराम पाटील नगर, काकाढाबा, श्री मलंग रोड, अडवली येथे सुमारे 4000 नागरिकांकरिता महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. या क्षणी संत बाबा बागेश्वर महाराज धाम यांचे महाराष्ट्र प्रदेश प्रमुख अभिजित करंजुले यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी मोठ्या उत्साहात प्रभू जय श्रीरामाचा नारा देण्यात आला. त्यामध्ये मोठ्या संख्येने मंडळाचे सभासद व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून प्रभू श्रीरामाच्या भक्तांना महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. यावेळी युट्यूब स्टार शुभम शर्मा देखील उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.